लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीतून शिर्डी आणि solapur या दोन जागा मिळाव्यात, परंतु महायुतीमधून दोन जागा न मिळाल्यास आम्ही पुढील भूमिका ही स्पष्ट करणार आहे. भाजपला आता काही नवीन मित्र पक्ष मिळाले आहे, त्यामुळे भाजपने जुने मित्र पक्ष हे विसरू नयेत असं रामदास आठवले यांनी म्हटलं आहे.
आणि जर अशी संधी मिळाली तर आम्हाला आमच्या पक्षाला सिम्बॉल मिळणार आहे, त्यामुळे म्हणजे मिळेल आमच्या दोन जागा निवडून आल्या तर. तर म्हणून थोडासा पॉझिटिव्ह विचार करावा. एकदम आम्हाला नवीन मित्र आल्यामुळं जुन्या मित्राला विसरू नये असं बी जे पीकडे आमची विनंती आहे की नवीन सगळे मित्र आता आल्यामुळं आमचं नाव कुठं विशेष येत नाही आहे. रिपब्लिकन पक्षात सरकारमध्ये काय सहभाग आहे की नाही अशा पद्धतीची शंका आहे यावी. आणि आम्हाला समाजातले लोक विचारतात की तुम्ही सरकारमध्ये आहात की नाही, तर ठीक आहे, आमचा मंत्री नसेलही आता, जेवढे होईल तेवढ्याला होईल, पण सरकारमध्ये आम्ही आहोतच ना. सरकारमध्ये आर पी आयसुद्धा त्यामध्ये एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. आणि ज्या वेळेला सेना भाजपसोबत आर पी आयला त्यावेळेला महायुती झालेली आहे. आता हे नवीन मित्र आल्यामुळं महायुती झाली असं नाही आहे. शिवसेना आणि भाजपला युती म्हणायचे. ज्यावेळेला आमच्या पक्षाने निर्णय घेतला की bjp सेनेसोबत जायचं, त्यावेळेला आपण सर्वांनी त्याची युतीला महायुती म्हणून आपण संबोधलेलं आहे. त्यामुळं त्याचा विचार गंभीरपणे करावा अशी आमची विनंती आहे.